अ, नमस्कार. आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सर्वजण जॉईन झालो आहे. आज आम्हाला तीन महिने होत आहे, आमची पगार पण नाही आहे आणि सहा महिन्यानंतर आम्ही करणार काय? आमची ऑर्डर हा सहा महिन्यासाठीच आहे. जशी लाडकी बहीण योजना आहे तसं लाडका भाऊ योजना शासनानं काढला होता. आज या म- योजनेला तीन महिने कंप्लीट झाले, अजून तीन महिने आमची ऑर्डर आहे. त्यानंतर आम्हाला पुढील काय आहे, आमचं काहीच भवितव्य नाही आहे. त्यामुळे आम्ही आज हे निवेदन दिलं साहेबाला. आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून सर्व हे आज शाळेवर आम्ही जॉईन आहे, जिल्हा परिषद शाळेवर. आणि आज आज आम्ही आत्ता इथं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना आम्ही निवेदन दिलं. तसेच आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्याचे आमदार संतोष रावसाहेब पाटील दानवे यांनाही आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही इथून पुढे जिल्हा परिषद आपलं अं, जिल्हा आपलं झेडपी, परत तहसील का तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, तसेच अं, जिल्हाधिकारी साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. आणि आता गट शिक्षणाधिकारी साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे.
ललिता गुलचंद उटाडे. मी आनवापाडा या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जॉईन झालेले आहे न- मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत. तरी तीन महिने झाले मला जॉईन होऊन, तरी अद्याप आमचा पगार झालेला नाहीये. तरी माझं म्हणणं असं आहे की माझं निवेदन दिले आम्ही दोन तीन ठिकाणी, आमचा पगार व्यवस्थित व्हावा, वेळेवर व्हावा आणि आमचं पुढचं भवितव्य शासनानं व्यवस्थित ठरवावं. म्हणजे सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलेला आहे. तरी हा प्रश्न सोडवा सोडवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.